रोहा माजी नगराध्यक्ष व माजी सभापती शिल्पा अशोक धोत्रे यांनी आज असंख्य कार्यकर्त्यांसह आज रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राजीनामा देऊन शिवसेना शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले व आमदार महेंद्र दळवी यांनी पक्षात स्वागत केले. प्रवेश कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्याकडून शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिल्पा अशोक धोत्रे यांना जाहीर करण्यात आली आहे.
मी पहिलं अशोक शेठ धोत्रे, आकाश धोत्रे, आमच्या शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांचं पहिल्या प्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो ह्या रोहे नगरीमध्ये. आम्हाला जे काय अपेक्षित होतं की येणारी 2 तारखेची नगरपालिकेची निवडणूक आणि त्याच्या या पूर्वसंध्येला आज जो हा धोत्रे कुटुंब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो पक्षप्रवेश होतोय तो येणाऱ्या 2 तारखेला निवडणूक झाल्यावर 3 तारखेला रोह्यामध्ये काय चमत्कार होणार आहे हे आपल्याला आजच कळलं असेल. परंतु मी त्यांचं स्वागत का करतो, घरी शुभकार्य 23 तारखेला असताना एक त्यांनी तानाजी मालुसरेंची बाजू लढवलेली आम्हाला वाटायला लागलेली आहे. कारण घरामध्ये शुभकार्य असताना आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये जो काय पक्षप्रवेश केलेला आहे त्याबद्दल मला पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करावंसं वाटतं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. पक्षप्रवेशाचं श्रेय तसं जर पाहायला गेलं तर आज आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, आमच्या महिला शहर संघटिका, आमचे इतर पदाधिकारी आणि धोत्रे कुटुंबियांशी जे काय त्यांचे आता आमचे नवीन सोयरे होणारे आहेत कुलकर्णी, सचिन जोशी यांचा आम्हाला जरा जास्त आभार आणि अभिनंदन मानावं लागेल. कदाचित मला वाटतं नवीन सोयऱ्यांचा शुभगुण आम्हाला पाहायला मिळतोय. कुठे गेले ते आहेत ना? हां, तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आज रोह्यामध्ये शिवसेनेची जी काय ताकद होती ती आज दुपटीने वाढलेली तुम्हाला दिसेल आणि येत्या 3 तारखेला रोह्यावरती भगवा फडकलेला असेल हा माझा पूर्ण विश्वास आहे धावीर महाराजांच्या कृपेने. शिवसेनेची भूमिका आम्ही एकला चलो सुरू झालेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी त्या खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, अलिबाग असेल, अशा काही ठिकाणी आमच्या युत्या झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीशी नाही बोलता येणार नाही आहे. फक्त मुरुडला, पेनला आणि श्रीवर्धन आणि महाड ह्या 4 ठिकाणी आमच्या युती झालेली नाही आहे. पण हरकत नाही आहे, काही ठिकाणी होणार होती, काही ठिकाणी नाही होणार होती. परंतु जे काय दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला जे काय ते आम्ही दाखवून देऊया की लोकं आमच्याबरोबर काय येत आहेत, पक्षात काय येत आहेत हे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल. ह्याच्यात पालकमंत्रीपदाचं काय येत नाही. नाही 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 नाही, तो आमचा वैयक्तिक विषय झाला, तो वैयक्तिक विषय झाला. आज जी लोकं येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून येत आहेत. आमच्या आमदार महेंद्र शेठ, मी असेल, आम्ही जे काही लोकांना सामोरं जातो, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मगाशी आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं की पूर्ण विश्वासाने आम्ही जे त्यांच्या पाठीशी आहोत, त्यामुळे ते पण तेवढी हिंमत करतायत की अशा अशोक शेठसारख्या दिग्गज मंडळींना आमच्यासोबत जोडण्याचं काम करतायत. ज्यांची काय आत्तापर्यंतची काय घराणेशाही म्हणून ते काय दाखवत होते त्याच्या विरोधातला हा उठाव आहे असं म्हटलं तर काय मला वाटत नाही वावगं ठरेल असं, कारण जनतेला पण कधी नाही कधीतरी बदल हवा असतो आणि तो रोहा बदलतोय हे आमच्या तालुका प्रमुखांचं जे काही ब्रीद वाक्य आहे ते मला वाटतं आता खरं ठरत चाललेलं आहे असं त्यांना वाटतं. त्याचं कारण त्यांनी केलेले जे काय प्रकार होते ह्या विधानसभेच्या निवडणुकीला, पहिलं त्यांच्या निवडणुकीला आम्ही काय प्रामाणिकपणा केला होता हे तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर माहिती आहे, परंतु आमच्या निवडणुकीला जे काय घडलं जडलं हे तुम्हालाही माहिती आहे आणि त्याच्यावरनं हा सगळा संघर्ष आहे. श्रेय देण्यासाठी नाही, आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्षपदाची उमेदवारी आत्ता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सभापती झाल्या, उपनगराध्यक्ष झाल्या, नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या, त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही.
रायगड जिल्ह्यात एकूणच सर्व.
नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. मी आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षात 15 वर्ष मी काम करते. 2 टाइम मी निवडून आले चांगल्या मताने. उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, सगळी पदं मी घेतलेली आहेत. चांगलं काम करते. सगळ्या महिलांमध्ये, लोकांमध्ये माझा चांगला संपर्क आहे. मी चांगलं काम करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहा नगरपालिकेला महिलाचं आरक्षण पडलं, ओबीसी महिला आरक्षण पडलं, म्हणून आम्ही विचार केला. साहेबांना आम्ही म्हटलं की साहेब आता तुम्ही आमचा विचार करा, कारण महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळे महिलांना संधी द्या. मी काम केलेलं आहे, मी उपनगराध्यक्ष झालेली आहे, मी सभापती झालेली आहे, ह्या सगळ्यांचा मला अनुभव आहे. कामाचा थोडासा म्हणजे मी करते सगळं, हे सगळं केलेलं आहे मी. त्याच्यामुळे मला असं वाटलं की बाबा साहेब तुम्ही मला संधी द्यावी. तर साहेबांनी आम्ही बोललो, साहेबांजवळ चर्चा झाली. साहेबांनी मला बोलले हो बघतो, विचार करतो, बसूया आपण ह्या गोष्टीवर विचार करूया. ठीक आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांची वाट बघितली. मग दुसऱ्या नंतर मग आम्ही सेनेत जाण्याचा हे केला, निर्णय घेतला आम्ही.
आणि मग पुढं म्हणलं आता काहीतरी थोडंसं कुठंतरी एक हे घ्यायलाच पाहिजे ना तिकडे ना, आपण आपल्याला आरक्षण पडलंय म्हणून आम्ही ह्या गोष्टीवर साहेबांजवळ बोललो आणि आम्ही हक्काने बोललो का एवढ्या वर्ष आम्ही साहेबांसोबत राहिलो, एकनिष्ठाने आम्ही काम केलंय, प्रामाणिकपणाने काम केलंय, आम्ही साहेबांजवळ प्रामाणिकपणाने काम केलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं साहेब आम्हाला संधी देतील.
आता तुम्हाला शिवसेनेने ही संधी दिली, त्याचं कसं सोनं करा, काय वाटतं तुम्हाला?
साहेब आता म्हणून तर आम्ही इकडे सेनेमध्ये प्रवेश केला. माननीय भरत सेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, यांनी आम्हाला म्हणजे हे पक्षप्रवेश केला आणि पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांनी लगेच उमेदवारी दिली. त्यांचं मी धन्यवाद करते, धन्यवाद देते, म्हणजे धन्यवाद, आभार मानते.
शहराचा विकास कसा करा?
शहराचा विकास करणार ना, चांगलं काम करणार, चांगल्या लोकांमध्ये राहणार, सगळ्यांचं हे करून मी चांगलं काम करते आणि केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. आणि भरत सेठ गोगावले असतील किंवा
प्रामुख्याने तुम्हाला रोहा शहरातल्या काय समस्या वाटतात ज्याच्यावर तुम्ही आता काम करणार आहात नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर? शहरातील समस्या काय वाटतात? आरोग्य, रस्ते?
समस्या, आरोग्य असेल, सगळं असेल आहेत, ज्या काही असतील, जिथे कमी असेल तिथे मी सगळं लोकांचं काम करणार आहे.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.